11 ते 20 वाले गाड्या झुपून सज्ज.
सुटला सुटला या मैदानाचा गाडी क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये लढत चालली. सुंदर अशा 3 गाड्या पाहतात आणि 3 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीला पात्र? 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, ज्याने राजधानीचं नाव अखंड महाराष्ट्रात नेलं असा बलमा आणि राजा पळाला. गाडी क्रमांक 10चा निकाल, पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून गाडी गाडी अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेटकरांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी आणि प्रशांत डावणी गाडी सेमीला पात्र. बापू राहिलेला गट लावून घ्या. या ठिकाणी वसंतराव आणि शंभूची सुंदर अशी गाडी पळवली लखंडावर बुदालवाडीकरांनी, त्याबद्दल अभिजित पवार अभिजित बाबा निकम कोडोली यांच्याकडून या ठिकाणी लखनला ऑनलाईन 300 रुपयाचा इनाम आपलं ऑनलाईन चेक करायचं लखनडावर. आणि मागील वर्षी
लक्ष्मण बरोबर ना, लक्ष्मण बरोबर ना, लक्ष्मण बरोबर. हा.